ग- काय झालं?
एक मिनिट.
काय?
हाय हाय, अजून हाय मी. तू एक काम कर.
काय?
तू वळवळ नको करू.
नाही.
म्हणजे मला व्यवस्थित चेक करता येईल.
हम्म.
नाही तर मला ॲडमिट होऊन पंच्याहत्तर हजाराचं इंजेक्शन मलाच घ्यावं लागेल कंपाऊंडर करून. मला परवडायचं नाही, बायकोला हिशोब द्यावा लागत.
हम्म.
झोप.
कशी झोपू?
सरळ झोप, हलू नको.
नाही.
एकदा मला चेक करू दे, मी सांगतो काय झालं काय नाही.
आ, पण मला झालं काय?
अ, सांगतो. इंजेक्शन कंपाऊंडर, इंजेक्शन घेऊन या.
हॅलो हॅलो.
जोडा ते तिथूनच. या पेशंटनी उठायच्या लायकी ठेवला नाही. बंद करा, वाया हिशोब द्यावा लागतो.
हम्म. डॉक्टर, खरंच thank you. आता लय बरं वाटतंय.
बरं वाटतंय?
हा.
मला बी लय बरं वाटलं.
हा?